Good morning. Naveen energy घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल रात्री पाऊस चालू झालेला, तो आज सकाळीपर्यंत पण चालूच होता. रात्री खूप वारं होतं, मग खूप कचरा पडलेला होता बाहेर, तो झाडून घेतलं आणि मग लगेच आंघोळ केली. काल रात्रीपासून लाईट पण नव्हती, इन्व्हर्टर अगदी डाऊन होत आले होते. मग लगेच देवघरात आले आणि देवपूजा करून घेतली. आज नवरात्रीचा सातवा दिवस. आज गुलाबाची माळ होती, मग गुलाबाच्या पानांची माळ घातली. दिव्याला तेल घातले आणि घटाला पण पाणी घालून घेतले. मग रोजची सगळी कामे आवरून घेतली. दुपारी अक्का, माधुरी आणि वर्षा आल्या होत्या, मग त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो. घरामागच्या शेतात सोयाबीन पेरलेली होती. काल रात्री झालेल्या पावसामुळे अगदी पाणी साचले होते त्यात. काल झालेल्या या पावसाने शेतकऱ्यांचे खूप नुकसान केले होते. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने काढून घेतला होता. नंतर दुपारी दुर्गा सप्तशती पाठ करायचा बाकी होता. आधी दिव्यामध्ये तेल घातले आणि दोन कापूर वड्या टाकल्या. कापूर टाकल्याने दिव्याला कवजळ येत नाही. मग घटाला नऊ वेलचीची माळ घातली. हा पण एक लक्ष्मी प्राप्तीचा तोडगाच आहे. सातव्या दिवशी घटाला नऊ वेलचीची माळ घातल्याने लक्ष्मी स्थिर राहते. मग पाठ वाचन करून घेतले. आज दिवसभर लाईट नव्हती. काल रात्री गेलेली लाईट अजूनही आलेली नव्हती. नंतर संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. मुगाच्या डाळीची आमटी बनवून घेतली. मग पप्पांना भाकरी लागते तर त्यांच्यासाठी भाकरी पण बनवली. यांना भाकरी आवडत नाही, मग लगेच पीठ पण भिजवून घेतले आणि त्यांच्यासाठी पोळ्या बनवल्या. संध्याकाळी आवरून झाल्यावर थोडा वेळ टी व्ही बघितला आणि लवकरच झोपले. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.